हाँ, अच्छा था, बहुत स्मूथ था, फास्ट था, ऐसा प्रॉब्लम नहीं हुआ, फेस हुआ किधर.
आचार्य अत्रे चौकवर परत तिथे आले. त्या दरम्यान फक्त बत्तीस मिनिटात प्रवास झाला, फक्त बत्तीस मिनिटात.
तो मी एअरपोर्टला उतरून टेक्नोमॉलला उतरतो आणि मी एम I D C ला जातो जॉबला. एकच स्टेशनचा डिस्टन्स आहे, जो बाय बस किंवा ऑटोनी जायला पस्तीस चाळीस मिनिटं लागतात. तो मला फक्त ट्रॅव्हलिंग खाली येऊन जर करायचं झालं तर दहा मिनिटाच्या आतमध्ये मी पोहोचतो.
म्हणजे मरोळवरनं पहिले मेट्रोने स्टेशनला या, तिकडनं लोकल घ्या, मग चालत जा. आता तो अगदी प्रवास सुकर झालेला आहे thanks to Aqualine metro.
आम्ही अ, भारत मिलच्या इथे, म्हाडाच्या इथे राहतो, तो it's almost like just five minutes walkable.
Suppose मैं उबर ओला से जाती तो मेरे को साढ़े चार सौ पाँच सौ रुपया लगता, मगर मेट्रो से जाने से मेरे को खाली पचास रुपए लग रहे हैं और बहुत कन्वीनियंट और अच्छा है.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. मुंबई मेट्रो तीनचा टू ए हा आचार्य अत्रे चौक वरळी ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स पर्यंतचा फेज नुकताच नऊ तारखे रोजी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुरू करण्यात आलेला आहे. आजतागायत या मेट्रोने तीनच दिवसात तब्बल चाळीस हजार प्रवाशांनी प्रवास केलेला आहे. ही कालपर्यंतची, काल संध्याकाळपर्यंतची आकडेवारी होती. आजच्या या व्हिडिओतून आपण वरळीपासून सुरू झालेला हा प्रवास गोरेगाव पर्यंत नेमका कसा असणार आहे हेच जाणून घेणार आहोत. चला तर मग हा मेट्रोचा प्रवास नेमका कसा आहे या व्हिडिओ दरम्यान आपण प्रवाशांकडनं त्यांच्या प्रतिक्रिया आणि त्यांचा प्रवासाचा अनुभव देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग.
My name is Carol, मेरा नाम कैरल है और uh, मैंने जर्नी मरोल नाका से शुरू की थी. It took me around twenty to twenty five minutes, twenty नहीं twenty five minutes, but I think बहुत जल्दी था क्योंकि पहले मैं रेलवे ट्रेन से ट्रैवल करती थी, तो I feel zig zig नहीं है, it's nice, A C है, uh, जल्दी पहुंचते हैं. I mean stop ज़्यादा है बट it's okay. But हाँ, अच्छा था, बहुत स्मूथ था, फास्ट था, ऐसा प्रॉब्लम नहीं हुआ, फेस हुआ किधर. खाली रेंज नहीं है नीचे, वो प्रॉब्लम है, बट ठीक है.
माझं नाव दिनेश हरिश्चंद्र पोद्दार, मुंबई. मी या मेट्रो तीनच्या जे आता नवीन जे चालू झालंय आचार्य अत्रे चौक पासून ते last stop J V P D last stop आहे तिथे प्रवास केला. त्याची तिकीट फक्त साठ रुपये. परत तिथून इकडे परत ह्या स्टॉपवर परत आचार्य अत्रे चौकवर परत तिथे आले. त्या दरम्यान फक्त बत्तीस मिनिटात प्रवास झाला, फक्त बत्तीस मिनिटात. त्याच्यानंतर जे पहिले प्रवास लोक करते बसच्या माध्यमातून, ट्रेनच्या माध्यमातून आणि दुसऱ्याच्या माध्यमातून जायचं तर त्यांना त्रास व्हायचा. पण ह्या येणाऱ्या पावसाळ्यासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये हा प्रवास सुखदायक आहे. जिथून आता समजा लोअर पर्यंत तुम्ही बसला आणि अंधेरीला गेला आणि अंधेरी दुसरा प्रवास केला तर भरपूर वेळ लागतो. त्यासाठी आपला हा प्रवास जबरदस्त आहे. स्वतः प्रवास केला, स्वतःचे फोटोज पण काढलेले, त्या माध्यमातून बाहेर पण जाऊन चेक केलं की चांगली सुविधा.
माझं नाव ऋत्विक बैरी. मी अ, आचार्य अत्रे चौकमधून प्रवास करत आहे. आम्ही सिद्धिविनायकमध्ये गेले होतो. आम्ही तिथे फिरून परत आलो इथे. आम्हाला हे खूप चांगलं वाटलं, कारण की हे खूप छान आहे. इथे वॉशरूमसाठी व्यवस्था आणि खूप आणि साफ ट्रेन आहे. गर्दी विर्दी काहीच नाही.
पण ह्या मेट्रोचं वेळापत्रक नेमकं कसं आहे ते जाणून घेऊयात. या ठिकाणी आचार्य अत्रे चौक वरळी या ठिकाणी मेट्रोचं वेळापत्रक लावण्यात आलेलं आहे. R A J V L R ते वरळी आचार्य अत्रे चौक पर्यंतच्या या मेट्रोचं वेळापत्रक सोमवार ते शनिवार सकाळी साडेसहा वाजता पहिली मेट्रो धावणार आहे, तर शेवटची मेट्रो ही साडेदहा वाजता असणार आहे. रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता पहिली मेट्रो धावेल आणि शेवटची मेट्रो ही रात्री साडेदहा वाजता असणार आहे. काही अटी देखील आणि काही, अ, सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. पहिल्या आणि शेवटच्या ट्रेनचं तिकीट हे त्या मेट्रोच्या दहा मिनिटं आधी जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाच्या दहा मिनिटं आधीपर्यंत
कुंभार आहे, हा माझा मुलगा आहे श्रेयश कुंभार. आम्ही आता आत्रे आत्रे कॉलनीवरूनच चढलो. खरं तर आम्ही टेक्नो मरळला चढलो होतो, आत्रेला उतरलो. स्पेशली फक्त फिरायसाठी आलो होतो या ट्रेनमध्ये. आज सुट्टी असल्यामुळे मुलाला घेऊन आलो, त्याला बघायचं होतं म्हणून. आणि आता आत्रेवरून पुन्हा आम्ही टेक्नो मरळला उतरणार आहोत. खूप चांगलं वाटलं, एकदम मस्त. म्हणजे असं वाटतं की कुठेतरी परदेशात गेलो फिरायला, हे एवढा चांगला फील आला. आणि ट्रेन ठीक आहे, थोडंसं टायमिंगचा आहे अजून डिले, कारण दहा दहा मिनिटाच्या आसपास जवळपास ट्रेन आहेत. पण आता ही सुरुवात आहे त्यामुळे बरं वाटतंय. आत्ताच कळलं की दोन दिवसापूर्वीच हे बीकेसीवरून पुढे दोन स्टेशन वाढवले, म्हणजे आचार्य आत्रेपर्यंत आले. त्याच्या आधी फक्त बीकेसीपर्यंत होतं, अजून पुढचे काही स्टेशन यायचे आहेत. पण ओव्हरऑल एकदम खूप चांगलं आणि एक्सायटेड वाटलं मला, खूप मजा आली खरं तर प्रवासासाठी. सुट्टी असल्यामुळे थोडीशी गर्दी कमी वाटते, बाकी मस्त मजा आली.
अ, यापूर्वी तुम्ही या भागामध्ये जाण्यासाठी कोणत्या अ, सुविधांचा उप-, उपयोग करत होता आणि किती वेळ लागायचा आणि आता किती वेळ लागतो?
सुविधा म्हणजे अं, मी आता गेले पाच वर्षापासून मेट्रोनी प्रवास करतोय. तर आम्हाला एअरपोर्ट रोडला किंवा चकालीला उतरून बाय बस किंवा ॲटोच पकडावे लागायचे आणि मग जो पंधरा मिनिटाचा डिस्टन्स आहे खरं तर येण्यासाठी तो कमीत कमी चाळीस पन्नास मिनिटं लागायचा. तर आता जर आम्ही तो मी एअरपोर्टला उतरून टेक्नोमोलला उतरतो आणि मी एम I D सीला जातो जॉबला. एकच स्टेशनचा डिस्टन्स आहे जो बाय बस किंवा ॲटोनी जायला पस्तीस चाळीस मिनिटं लागतात. तो मला फक्त ट्रॅव्हलिंग खाली येऊन जर करायचं झालं तर दहा मिनिटाच्या आतमध्ये मी पोहोचतो. खूप वेळ खूप जास्त वाचतोय, काही प्रॉब्लेम नाही अजिबात. फ्रिक्वेन्सी थोडी जास्त वाढली ना अजून तर लोकांना खूप जास्त मजा येईल आणि ट्रॅव्हलिंग करण्यासाठी खूप मस्त आहे. एसीचं आहे, एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा खूप थंड एसी येते, त्यामुळं खूप मजा येते.
तुला कसं वाटतंय प्रवास करताना?
मस्त वाटतंय. सगळीकडे असं ट्रेन हलतंय ते बघून, असं टर्न वगैरे घेतायत ते सगळं कळतंय. असं लाईट दिसतात, असं वाटतंय की जातोय कुठेतरी.
मजा येते.
खरं असं बघितलं असं वाटतंय जागेवरती आहे.
परत जाणार तू या मेट्रोने?
होय, जाणार.
माझं नाव स्वाती वळवईकर आहे. ॲक्च्युली आम्ही गोव्यावरनं आले. मी इकडचीच रहिवासी होती, पण आता मॅरेज नंतर मी तिकडे शिफ्ट झाले आहे. तर पहिला आम्ही अंधेरी साईडला होतो, तिकडनं आम्हाला इकडे ट्रॅव्हल करणं फार कठीण पडायचं. पण आता म्हटलं चल बघूया, इथे आम्ही भारत मिलच्या इथे, म्हाडाच्या इथे राहतो, तो it's almost like just five minutes walkable आम्हाला आता हे मेट्रो. आणि जस्ट म्हटलं चला एक एक्सपिरियन्स म्हणून I thought like पोरांना पण घेऊन जावं, बघावं म्हटलं. तर आम्ही आता सध्या आमचा ट्रॅव्हल चाललो आहे आम्ही सिद्धिविनायकला. तो आम्हाला ऑलमोस्ट इकडनं फॉर्टी फाय मिनिट्स लागायची, thirty to forty five minutes. But let's see आता आमचं ट्रॅव्हल किती होतो. बट मोस्टली माझ्या मते तरी फाय टेन मिनिट्सचा ट्रॅव्हल आहे. तो let's see how it is. तर पोरांचा पण थोडासा एक्सपिरियन्स होता, आम्ही पण थोडंसं ट्रॅव्हल फ्रीली आणि रिलॅक्सली करणार. तो let's see, it's very amazing. तर बघूया आता.
आसावरी अभ्यंकर. अं, मी मूळची दादरला राहणारी, पण आता लग्न होऊन अंधेरीला मरोळला राहते. पूर्वी बाबांकडे यायचं दादरला, म्हणजे अं, मरोळवरनं पहिले मेट्रोने स्टेशनला या, तिकडनं लोकल घ्या, मग चालत जा. आता तो अगदी प्रवास सुकर झालेला आहे thanks to Aqualine metro. फक्त पन्नास रुपयामध्ये मी दादा बाबांकडे डोअर टू डोअर पोहोचलेली आहे आणि वेळ म्हणाल तर निम्म्याहूनही कमी झालेला आहे. त्यामुळे खरंच हे आमच्यासाठी अगदी वरदान झालेलं आहे, माझ्यासाठी तरी खूपच अं, छान एक्सपिरियन्स, फार सुंदर. स्टाफ पण इकडचा मेट्रोचा खूप हेल्पफुल आहे. म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम सेकंड टाइम आलो तेव्हा तर अगदी कुठून जायचं काय जायचं थोडं कन्फ्युज होतो, पण अगदी व्यवस्थित गाईड करतायत, त्यामुळे फारच छान अनुभव.
Kudos to metro line.
नव्यानं सुरू झालेल्या मुंबई मेट्रो तीनच्या Shitladevi मेट्रो स्थानकावर आता आपण आहोत. या ठिकाणी एक साईन बोर्ड लावले लावण्यात आलेला आहे. या साईन बोर्डवर तुम्ही नेमक्या कोणकोणत्या भागामध्ये या स्थानकावर उतरून जाऊ शकता याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. Shitladevi मंदिर या मंदिराला एक धार्मिक महत्व आहे. त्याच पद्धतीने मोठ्या संख्येने मुंबईतून भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय या स्थानकाच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून धारावीकरांना विकासाची आस लागलेली असतानाच आता मुंबईकरांना राज्य सरकारकडून मुंबई मेट्रो तीन ची भेट देण्यात आलेली आहे. अशा वेळी धारावीमध्ये देखील दुसऱ्या टप्प्यातील धारावी मेट्रो स्थानक आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मुंबई मेट्रो तीनचा पहिला टप्पा मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल झाला. आरे ते बीकेसी असा हा पहिला टप्पा होता. अतिशय उत्तम प्रतिसाद या पहिल्या टप्प्याला मिळतो आहे. त्यानंतर आता या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते.
मेरा नाम किरण ओसवाल है एंड I मैं इस इस मेट्रो ट्रेन में पहली बार सफर कर रही हूँ. सपोज मैं उबर ओला से जाती तो मेरे को साढ़े चार सौ पाँच सौ रुपया लगता, मगर मेट्रो से जाने से मेरे को खाली पचास रुपये लग रहे हैं और बहुत कन्वीनियंट और अच्छा है.
नुकताच मुंबई मेट्रो तीनचा दुसरा अ हा टप्पा सुरू झालेला आहे. आचार्य अत्रे चौक वरळी ते बीकेसी असा हा टप्पा आहे. त्याच पद्धतीनं जो पूर्ण टप्पा आहे हा आतापर्यंत एकवीस किलोमीटरचा सुरू झालेला, तो आचार्य अत्रे चौक वरळी ते आरे जे व्ही एल आर असा आहे. आपण ह्या व्हिडिओतून ह्या संपूर्ण प्रवासाचा अनुभव नेमका प्रवाशांचा कसा आहे, यामध्ये येणारी जी नव्यानं जी स्थानकं समाविष्ट झालेली आहे त्याच्यामध्ये दादर असेल, सिद्धिविनायक असेल, या स्थानकांवर प्रवास करण्याचा प्रवाशांचा अनुभव नेमका कसा आहे, त्यांच्या वेळेमध्ये नेमकी कशी बचत होते आहे हे देखील जाणून घेतलेलं आहे. याचबरोबर नागरिकांनी ज्या पद्धतीने त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे, त्याचबरोबर M M R C L ला कोणत्या सुविधा आणखी पुरवायला हव्यात याची देखील माहिती दिलेली आहे, त्याची मागणी M M R C L कडे केलेली आहे. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुमचा प्रवासाचा अनुभव नेमका कसा आहे ते देखील आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.